पौराणिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक, राजकीय वारसा लाभलेल्या अमरावतीची उज्ज्वल परंपरा आहे. पूर्वी औदुंबरावती नावाने प्रसिद्ध असलेल्या अमरावतीमध्ये काली नदी व अंबा नदी अशा दोन नद्या होत्या, ज्यांना आता सांडपाणी सोडल्याने व स्वच्छता न झाल्याने घाणेरड्या नाल्यांमध्ये त्यांचं परिवर्तन झालं आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल, परंतु अमरावतीमध्ये 19 छोटे नाले व 18 मोठे नाले आहेत. हे नाले शेवटी काली नदी व अंबा नदीला मिळतात. दरवर्षी महापालिका JCB, Poclain यांच्या सहाय्याने स्वच्छता करवते, परंतु ती कितपत व कशी होते हे अमरावतीकर जाणून आहेत. आता पावसाळा तोंडावर आलाय. नाले कचऱ्याने खचाखच भरले आहेत. थोडासा अवकाळी पाऊस आला तर दाणादाण उडते. रस्ते उंच झाले आहेत तेव्हा नाल्यांचं पाणी दुकानांमध्ये, घरांमध्ये जाऊन हाहाकार माजवल्याशिवाय राहणार नाहीत.
आपल्याला आश्चर्य वाटेल, परंतु अमरावतीमध्ये 19 छोटे नाले तर 18 मोठे नाले आहेत. याशिवाय पुरातन अमरावतीचं एकेकाळी वैभव असलेल्या अंबा नदी व काली नदीचं रूपांतर नाल्यात झालं आहे. पावसाळा तोंडावर आलाय, परंतु शहरातील कोणत्याही नाल्याची अद्याप स्वच्छता झालेली नाही. म्हणायला दरवर्षी अमरावती महापालिका स्वतः JCB व पोकलँडने स्वच्छता करवते, परंतु मनपा कर्मचारी आपल्या कामात किती दक्ष आहेत हे सगळेच जण जाणतात. नाल्यांमध्ये कचरा टाकला जातो, त्यामुळे प्रवाहाला जागाच राहत नाही. अशात रस्ते उंच व दुकानं घरं खाली गेले आहेत. नाले तुंबल्याने पावसाचं पाणी हाहाकार माजवल्याशिवाय राहणार नाही. अंबा नदीचा आज नाला झाला आहे. गाळ, कचरा, घाण यामध्ये खचाखच भरलेला आहे. ज्या नदीच्या तीरावर तपस्वी जनार्दन स्वामी राहत, आई अंबा व एकविरेच्या वास्तव्याने पुनीत झालेली नदी आज नाला बनली आहे. पवित्रतेपासून प्रदूषण सडघाणीकडे झालेला हा अंबा नदीचा प्रवास अतिशय क्लेशकारक आहे. काली नदीचीही तीच अवस्था आहे. हे सगळे खुले नाले झाकल्या गेल्या तर शहरातील डासांचा प्रादुर्भाव संपेल, दुर्गंध, सडघाण यांचं साम्राज्य संपेल. मात्र त्यासाठी प्रशासनाच्या इच्छाशक्तीची गरज आहे. नाल्यांच्या परिसरातून जाताना दुर्गंधाने जीव नकोसा होतो. या नाल्यांवर कमीत कमी फ्लेक्स बोर्ड लावले तर नागरिक कचरा टाकणार नाहीत आणि सडघाण डोळ्यांनी दिसणार नाही. आता पावसाळ्यापूर्वी नाल्यांची स्वच्छता होईल का हा प्रश्न आहे.